अशी आहे की ते जगाच्या पाठीवरती कोणाचीही मोडशी मोडू शकतो, एवढी शक्ती त्याजवळ आहे. आणि माय मावल्यास या राज्यात हे असं पहिल्यांदा आंदोलन दिसत, चाक सुद्धा फिरलं नाही शांततेत आणि बेमुदत. म्हणून टेन्शन नाही घ्यायचं. कायदा आणि न्यायालयाने दिलेले सगळे नियम घालून करायचं, पण आंदोलन करायचं, या भूमिका करायचं, हट्ट नाही धरायचा. तो गेला मग मी कम नाही गेलो, तो गेला तर तू उद्या जाशील, इतकं हुशार व्हायचं. म्हणून ही मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सगळेजण आंदोलनाला आलेल्यांनी ऐकून घ्या, समजून घ्या. कारण मला जात जिंकायची आणि तुम्हाला पण जात जिंकायची. आडमुठापणा अजिबात नको.
सरकारला हा एक इशाराच आहे, हात लावाल तर समाज माझा महाराष्ट्रावर आहे.
मग काय तर उडीत पडलो, हात कसं काय लावतो? हात कसं काय लावता? हात लावायचं कसं म्हणजे झालं नाही एकदा, आता बस ना. आमची जात नुसती मारच खायला काय? आणि विनाकारण आम्हाला गणपती बाप्पाचं कारण सांगते देवाचं, आम्ही काय अडथळा करायला काय आमच्या हातात बंदूक आहेत काय? आम्हाला कारण ते सांगायचे. आणि तवा अडथळा आणला तवा आंतरवलीत नव्हता गणपती बसलेला, तवा तवा नव्हता गणपती, तवा तो मला दिसलं का की बाबा हिंदूचा सण आहे, सणात कशाला लाठीचार्ज करायचा, कशाला आहे भणीच्या डोक्या फोडायची. आता आम्हाला शिकवायला मुंबईत चाललेलं गणेश उत्सवात सुद्धा तुम्हाला हिंदू देव धर्माचे देव कळाना, तुम्हाला तवा तुम्हाला कळाले ते लक्ष्म्या बसल्या होत्या तवा. लक्ष्मीला तर तुम्ही सगळे मानता, कारण लक्ष्मी कमी नाहीच तुम्ही नोटा. लक्ष्म्या बसल्या असून आहे माय लक्ष्मीला हाणलं तुम्ही. तवा जे आम्हाला आता हिंदू विरोधी म्हणतात की हिंदूचे सण असून मुंबईला चाललेत, आता म्हणणारे तवा कुठे गेलते ते कम नाही म्हणले, तवा बी गणपती बसलेले होते बाबा, देवेंद्र फडणवीसने कम हाणले. अरे बाबा बोलती बंद पडली का आता? तुम्ही मला चक्रात आडायचा बाहेर काढायचा प्रयत्न करू नका, मी लय नमुना पुढचा आहे. तुम्ही मग इतके लोकशाही प्रमाण करू शकत नाहीत. हो, इतकं लोकशाही प्रमाण करतो.
बरी नाही अशाही परिस्थितीत पहिल्या पायरीचं दर्शन.
नाही नाही, मी वरी जाणार आहे. शेवटचं दर्शन होऊ शकतं माझं एखाद्या दिवशी, त्याचं काय सांगताय? हो, त्याचं काय सांगताय? माझ्या राजाच्या पवित्र गडाची कंपाळांना माती लावणार आणि मुंबईकडे जाणार आहे. माझं शेवटचं दर्शन होऊ शकतं, त्याचं काय सांगताय? वाटत नाही.
मुंबईला
नाही, भावनिक आहे. समोरच्या व्यक्ती तशा आडमुठ्या, समोरचे सरकार तसं मराठा विरोधी, हिंदू विरोधी कारवाई करतं.
त्यामुळे मी गोळ्या झेडायला तयार आहे, पण हटायला मात्र तयार आहे. आणि मला एक दिवस मान्य नाही. फडणवीस साहेबांनी तो विषय बदलावा, कायम द्यावं आणि मराठ्यांच्या मनात जिंकावे. आणि सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाला योग्य संधी आली, काल आम्ही त्यांचं कौतुक केलंय, परवानगी दिली तर त्यांनी परवानगी देऊन मराठे हे मुंबईत येऊन 29ला मला बसून वाटर लावून वापस जाणार आहे, त्यांना सगळ्यांना येऊ द्यावं, ही पण दुसरी विनंती. आणि तिसरं की तुम्हाला योग्य संधी मराठीच्या मनात जिंकायची, आरक्षण देऊ. की गरीब मराठा कधीच उपकार विसरणार नाही, कारण काबाड कष्ट करून हा समाज इमानदार आहे, येणाऱ्याचे उपकार कधी विसरत नाही, अपमान करणाऱ्याला कधी सोडत नाही, तो पण होच मराठा. म्हणून आता अवमान न करता गरीब मराठ्यांच्या हक्काच्या ओबीसीतल्या आरक्षणाचा विचार करून सन्मान करावा, आता अपमान करू नये, ही फडणवीस साहेबाला विनंती आहे. धन्यवाद.
तुम्ही वेळेत मुंबईला पोहोचणार का? कारण की 8 ते 9 तास उशीर असतो, रात्री येणार होता, सकाळी मुंबईत वेळेत.
नाही आता भैया काय आहे की आता लोक रस्त्याला सगळ्यांना भेटत भेटत जा, ते होतं, उशीर होतोच, त्याला आता नावी लागली. आता आम्ही आता इथं 8:30ला का 8ला पोहोचतो.
परवानगीचा मुद्दा आहे तोवर सकाळी 9 ते संध्याकाळी 5 पर्यंत परवानगी वेळेत पोहोचला नाही.
नाही नाही, असं नाही होणार, असं होणार हे कायम होणार, तसं होणार नाही, कायम होणार.
दादा, मागचं आंदोलन
बाकीचे नियम पाळणार. तुम्ही म्हणता ना इतके लोक, तर आम्ही आमच्या लोकांना सांगू तुम्ही तर तिकडे बसा, ते उठून गेले की तुम्ही या, ते नियम पाळू.
मी आमरण उपोषण करणार आहात. डॉक्टरांनी तुमच्याबाबत काय सल्ला दिला?
समाजाच्या वेदनेपुढं मी माझ्या शरीरात विचार करणार.
मागचं आंदोलन वाशीमध्ये जे थांबलं होतं, या टायमाला वाशीतूनच रिटर्न होईल का आझाद मैदानापर्यंत जाईल?
चाललो ना. धन्यवाद. चला.